कुठलंही नातं तोपर्यंत सुंदर असतं जोपर्यंत त्याच्यामध्ये इगो नसतो, कुठलेही हेवे दावे नसतात. ज्या क्षणी माणसाच्या मनामध्ये इगो निर्माण होतो ना, तेव्हापासून सगळी नाती अशी लटपटायला लागतात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. आज मी तुमच्यासोबत एक अशी स्टोरी शेअर करणार आहे जी स्टोरी ऐकल्यानंतर तुमच्या आजूबाजूच्या लोकांबद्दल जर तुमच्या मनामध्ये हेवे दावे मत्सर असतील तर ते कदाचित दूर होतील. एका हॉस्पिटलच्या रूममध्ये दोन पेशंट असतात. त्यातला एक पेशंट ज्याची कॉट खिडकीच्या बाजूला असते, तो खिडकीतून बाहेर पाहू शकत असतो. दुसरा पेशंट मात्र दुसऱ्या बाजूला आपल्या कॉटवरती निश्चित पडून राहत असतो. त्याला त्याच्या शरीराची हालचालही करता येत नसते. दिवसभरामध्ये एकमेकांच्या आयुष्याची स्टोरी शेअर करणं हाच त्यांचा दिनक्रम असतो आणि अर्थातच याच्यावरतीच ते जगत असतात. खिडकीच्या शेजारी बसलेला जो पेशंट असतो ना, तो नेहमी खिडकीतून दिसणारं जे सुंदर दृश्य आहे ते त्या समोरच्या पेशंटला नेहमी त्याचं वर्णन करून सांगत असतो. हे खिडकीच्या बाहेर किती सुंदर बाग आहे, दूरवरती एक शहर वसलेलं दिसतंय, त्या शहरातल्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स दिसतात, बाहेर त्या बागेमध्ये फुलणारी फुलं, त्याच्यावरती उडणारे फुलपाखरू, संध्याकाळच्या वेळेला सुंदर असा होणारा जो काही सनसेट आहे, या सगळ्याचं वर्णन तो करत असतो. आणि हे जे काही वर्णन तो दुसरा पेशंट ऐकत असतो त्याच्याच वर्णनावरती आणि त्याचाच आनंद घेत तो जगत असतो. पण एके दिवशी सडनली त्याच्या मनात असा विचार येतो की हा मला मुद्दाम चिडवत तर नसेल की त्याला इतकं सुंदर दृश्य पाहायला मिळतंय आणि मला ते पाहायला मिळत नाहीये. आणि ज्या क्षणी त्याच्या मनात हा विचार येतो तिथूनच खरा त्याच्या आयुष्याचा वाईट काळ सुरू होतो. कारण त्या माणसाला असं वाटायला लागतं, जो समोरचा पेशंट आपल्याला वर्णन करून सांगतोय तो सांगताना यासाठी सांगत असतो की समोरच्या पेशंटचा दिवस चांगला जावा, पण याला मात्र असं वाटायला लागतं की हे सगळं त्यालाच का पाहायला मिळतंय, मला का पाहायला मिळत नाही. एके दिवशी रात्रीच्या वेळेला खिडकी शेजारचा जो पेशंट आहे त्याला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो. त्याच्यापासून त्या रूममध्ये असणारा जो फोन आहे तो दूर असतो, पण दुसऱ्या पेशंटचा तो जवळ असतो. पण दुसरा पेशंट मात्र कॉल करून हेल्पसाठी कुठल्याही नर्सला किंवा डॉक्टरला किंवा वॉर्डनला बोलवत नाही आणि त्या रात्रीच त्या खिडकी शेजारच्या पेशंटचा मृत्यू होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा नर्स रूममध्ये येते तेव्हा तिला पाहायला मिळतो तो मृतदेह. त्यानंतर अर्थातच त्या पेशंटची बॉडी तिथून हलवली जाते. जो दुसरा पेशंट असतो तो नर्सला रिक्वेस्ट करतो की मला त्या खिडकी खिडकी शेजारची कॉट द्या.
त्या पेशंटला तिथे शिफ्ट केलं जातं. अर्थात या पेशंटला हालचाल करणं शक्य नसतं, पण खूप जास्त मेहनतीनंतर, धडपडीनंतर तो पेशंट शेवटी कसा बसा त्या खिडकीपर्यंत पोहोचतो आणि खिडकीतून बाहेरचं दृश्य पाहण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याला ते सुंदर असं दृश्य पाहायचं असतं. पण जेव्हा तो खिडकीतून बाहेर पाहतो तेव्हा त्याला दिसते फक्त एक भिंत. त्या खिडकीच्या बाहेर ना कुठली बाग असते, ना कुठलं शहर असतं, ना सुंदरसा सनसेट असतो, ना कुठली फुलं असतात, ना कुठली फुलपाखरं असतात. आणि मग त्या पेशंटच्या लक्षात येतं की इतके दिवस आपल्या शेजारी बसलेला जो माणूस होता तो आपल्याला फक्त आपण खुश राहावं, आनंदी राहावं, आपला दिवस जावा, आपल्याला बोर होऊ नये, कंटाळवाणं वाटू नये, आयुष्याचा कंटाळा येऊ नये म्हणून हे सगळं सांगत होता. आणि त्याच्यानंतर त्या माणसाला फक्त पश्चाताप होतो. पण आता पश्चाताप करून काहीच फायदा नसतो. आयुष्यात खूप वेळा आपल्यासोबतही हेच घडत असतं. आपल्या आजूबाजूची, आपल्या नात्यातली, आपल्या जवळची माणसं जेव्हा आपली फार काळजी करत असतात तेव्हा आपल्याला त्यांची कदर कधीच नसते. विनाकारण आपण त्यांच्याबद्दल आकस मनामध्ये बाळगतो. त्यांनी कुठलीही चांगली कृती आपल्यासाठी केली तरी त्याच्यामध्ये काही ना काहीतरी वाईट हेतू आहे का तो शोधण्याचा आपण जाणून बुजून प्रयत्न करतो. आणि अगदी आपल्या जवळची आपलीशी माणसं आपल्यावरती अगदी म्हणजे मनसोक्त आणि निस्वार्थीपणे प्रेम करणारी माणसं आपण हरवून बसतो. आणि ज्या दिवशी ते आयुष्यातून जातात त्या दिवशी आपण फक्त रडत असतो. जोपर्यंत या जगात आहात, जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंतच थँकफुल राहा, कारण मेल्यानंतर माणूस thank you म्हणू शकत नाही. आपण जर जिवंत आहोत, आज एक thank you त्या व्यक्तीसाठी ज्या व्यक्तीने तुमच्यासाठी खूप काही केले. अगदीच काही केल्याची जाणीव तुम्हाला होत नसेल तरी किमान त्या व्यक्तीचं तुमच्यावरती निस्वार्थी प्रेम आहे त्या व्यक्तीला नक्की म्हणा. ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात कोण आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी माझ्या आयुष्यातल्या अशा सगळ्या व्यक्तींना, माझे जेवढे रिलेटिव्ह आहेत, माझ्या जवळचे लोक, माझ्या ओळखीचे अनोळखी लोक, तुम्ही लोक जे माझ्यावरती निरागसपणे भरभरून प्रेम करता, तुम्हा सर्वांना मनापासून thank you म्हणते, कारण तुम्हा सर्वांमुळेच माझं आयुष्य सुंदर आहे. आणि एका विषयावरती मला बोलायचं आहे. कधी कधी ना आपल्याला खूप त्रास होतो, आपली चिडचिड होते, जवळच्या माणसांवरती पण आपण खूप म्हणजे एक सेल्फ डाऊट म्हणा किंवा अगदी समोरचा माणूस आपल्याशी चांगलं जरी बोलला, तो अगदी चांगल्या हेतूने जरी बोलला असेल तरी आपण ती गोष्ट सरळ न घेता त्याला सरळ उत्तर न देता आपण उलट उत्तरं देतो. आपण त्या व्यक्तींवरती आरडाओरड करतो, आपली चिडचिड होत असते. आणि जेव्हा आपण शांत बसून विचार करतो की मला नक्की कशाचा त्रास होतोय, तेव्हा आपल्याला समजतही नाही की नक्की कशाचा त्रास होतोय. या विषयावरती मी घेऊन येईन. कधी तुम्ही असा अनुभव घेतलाय का की त्रास खूप होतोय, रडायला येतंय, चिडचिड होते, आदळआपट होते, रागही येतोय, पण हे नक्की कशामुळे होते हे कळत नाही आणि याच्यावरती उपाय काय हेही कळत नाही. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की असा अनुभव जर तुम्ही घेतला असेल तर याच्यातून बाहेर पडायचंय अशी तुमची इच्छा आहे का? आणि त्यासोबतच जे मी सांगितलं की तुमच्या आयुष्यातल्या त्या व्यक्तीला thank you म्हणायला विसरू नका जिच्यामुळे तुमचं आयुष्य सुंदर आहे. सो कमेंटमध्ये एक thank you आणि ज्याबद्दल मी बोलले त्या व्हिडिओबद्दल तुमची कमेंट नक्की करा. पुढचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन. हा व्हिडिओ तुम्हाला जर हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी आपल्या या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून घेऊन येत असते. त्यामुळे जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.